फ्राय, कोलमीची चटणी, कोलमीचा सार, भात, चपाती. नमस्कार मंडळी, मी ओमकार तुमचं स्वागत करते आपल्या मराठी यूट्यूबच्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. आई बाप्पा आणि दिदी इली असत, तर त्याच्यामुळे आज आम्ही मच्छी आणूक चाललो काहीतरी स्पेशल. बऱ्याच दिवसांनी मच्छी आणतलो, कारण की चिकन वगैरे बराच खाऊन झाला. तर आता आपण जातलो, ॲक्च्युली बेलापूरच्या दिवाळी मार्केटमध्ये जायचं होता, पण आता बराच उशीर झालो. तर आम्ही जातलो उलव्याच्या सेक्टर 19च्या मार्केटमध्ये आणि थंयसून बघूया की आज मच्छीसाठी काय आणतलो. तर आईक विचारूया की आई, काय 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 आणायचं आहे?
हा.
आई, काय आणायचं आहे?
कोलमी.
हां.
चिंगा.
आणि?
आणि सुरमई वगैरे काय मिळालं तर चनाकी.
काय?
फ्राय करायला.
काय?
म्हणजे सुरमई.
सनाकी.
हा. आईकडची मालवणी भाषेत सनाकी.
तर माका ही पहिल्यांदाच कळली सुरमई सनाकी म्हणतात, कारण की आपण जनरली सुरमई, बोंबील, बांगडा असंच म्हणतो. त्याच्यामुळे आईची भाषा एकदम प्रॉपर मालवणी असा. ती माका आता पहिल्यांदाच ह्यो शब्द पहिल्यांदाच कळलो असतलो आणि तुमका पहिल्यांदाच कळलो असतलो. तर तुमका माहिती असा तर नक्की कमेंट करा. तर चला, आता आपण पहिले जाऊया मच्छी आणू आणि बघूया आज बाजारात आपण काय काय मच्छी भेटतात. चला तर मंडळी, आता सेक्टर 19च्या मच्छी मार्केटमध्ये येईल. बघूया हयसर काय दिसता. जबरदस्त कोलमी. काय?
400 आणि 300. आणि कोलमी?
कोलमी?
कशी?
ही काय किलोवर आहे काय? किलो आहे हा वाटतं.
200. ते बघूया.
मच्छी बरीच महाग असा.
करली पण आहे इथे.
करली आपल्याला माहीत नाही, आपल्या सिलेबसमध्ये नाही आहे.
अहो, सुरमई कशी ग?
500ची एकच सुरमई, बाकी जर राहिलं तसंच. पुढे आणि मोठ्या मोठ्या असणार.
सुरमई कशी?
500ला अर्धा किलो. सुरमई 1 किलो आहे, 2 नंबरची.
आणि कोलमी काय किलो आहे?
1 किलो जास्त आहे.
किती आहे? कितीला? 300ला अर्धा. भाव थोडा जास्त आहे.
800, 800, 700, 700, 700.
बोल.
कशी देणार?
ताई, अर्धा किलोचं 500 घेतलं तरी अर्धा किलो सुरमई आहे. मी जास्त बोललो नाही तुम्हाला, एवढे ते एकदम सुरमई फ्रेश आहे.
कोलमी पण घे अर्धा किलो.
घेते थांब.
ताई, 600 ग्रॅम आहे.
600?
600 ग्रॅम आहे. 600 आहे, 500ला देते. एकदम कडक माल आहे.
बघ बाई. चला मंडळी, मग आम्ही परत पाठी इलो, कारण की सगळे सुरमईचे रेट सगळीकडे चांगले वाढलेले असत. त्या मावशींकडे जरा रेट बरं होतो, तर यांच्याकडेच घेऊया आपण आता.
हा दे. बारीक बारीक हे करा, पातळ. कोलंबी घेऊ?
अर्धा घे कोलमी. अर्धा तर लागेलच ना. तर मंडळी, फायनली आपण 300 रुपयाक सुरमई आणि 300 रुपयाक कोलमी घेतलो. तुम्ही बघताच मासे खूप सारे असत बाजारात, सेक्टर 19 उलव्याच्या बाजारात. तर तुमका हयसर कोलमी दिसता, रावस दिसता, त्यानंतर बोंबील दिसतात, बांगडे दिसतात, हलवो दिसता. मावशी काय मस्तपैकी पापलेटा कापता बघा डाव्या हातान, जबरदस्त. तर मंडळी, चला घराक इलो. ही सुरमई आणलं 300 रुपयाची, म्हणजे 350, 400 बोलले, 300 दिल्या. आणि ही कोलमी अर्धा किलो 300 रुपये. तर आता याचा काय बनताला तुमका दाखवूया. वरती हयसर सगळी तयारी करतात दुर्वा, आई आणि दीदी. तर काय बनता तर तुमका दाखवते. तर मंडळी, आता दुर्वा कोकमाचा आगळ मस्तपैकी सुरमईच्या तुकड्यांका लावून घेता, म्हणजे मस्त चांगले मॅरिनेट होतीत ते. आणि बाजूक कोलमी जी असा ताका साफ करून घेतल्यान असा, म्हणजे त्याचे धागे वेगे काढल्यान असत. हयसर कांदा टोमॅटो वगैरे रेडी केला ना, मिरची वगैरे सारासाठी. तर ह्या सगळा रेडी झाला. आता पुढचा जेवण बनतला, तर सगळा सामान एकदम रेडी करून ठेवल्यानी असा. तर मंडळी, आता किचनमध्ये इलय, खैसर इला तर बघूया. आई, काय चाललंय?
हे फ्राय करणार.
हे फ्राय करणार कोलमी.
हा कांदा घातलाय. म्हणजे टोमॅटो टाकणार. हा. नंतर कोकम जराशी टाकणार. कोकम नंतर लास्टला टाकणार. मसाला टाकणार आपला. मालवणी मसाला.
ही चटणी करते.
हा, ग्रेव्ही बनवायची.
आणि ते काय?
हे सार आहे कोलमीचं.
कोलमी टाकली? नाही.
चटणी टाकली.
हा, मंडळी, कोलमीचा सार, कोलमीची चटणी आणि हैसर दुर्वा माशा फ्राय करण्यासाठी रेडी करता. चला तर मंडळी, झणझणीत सुरमई फ्राय करता आई. वा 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 वा.
रवा आणि तांदळाचं पीठ, मीठ, मसाला.
तर चला मंडळी, हैसर सगळे जेवक बसले. आई, कसं झालं जेवण? आईचं जेवण झालं?
मस्त आलं.
मस्त झालं. पप्पांचं जेवण झालं असा आणि दीदी जेवता. दीदी, मासे नाही घेतले? तर चला मंडळी, आता आपण जेवक बसूया. तर हैसर आता दुर्वा जेवक बसली आहे. मी माझा ताट, या माझा ताट असा. तर बघूया आपण काय काय असा. थांबा, पहिलं बसतंय. तर चला मंडळी, जेवक येवा. मच्छी आणलं आईने आणि दीदीन आणि दुर्वान, मस्तपैकी मच्छी बनवलंय. तर तुमका दाखवतंय पहिला. सुरमई फ्राय, कोलमीची चटणी, कोलमीचा सार, भात, चपाती आणि कांदा आणि काकडी. ह्या बाबूचा जेवण असा. तर मी जेवण पहिला सांगते तुमका. पहिली कोलमीची चटणी सांगते. कांद्याची पात टाकून मस्तपैकी कोलमीची चटणी बनवलं. कांदा थोडं महाग झालं, मस्त लागतं. आता सुरमईचो तुकडो काढून दाखवते. ताजी सुरमई होती एकदम. मस्त टेस्ट असा. आणि आपला ऑल टाईम फेवरेट कोलमीचा सार आणि भात. जबरदस्त. तर आता जेवतो पोटभर आणि मग भेटतो. चला. तर चला, संध्याकाळी मंडळी निघालो आता जत्रेक जाऊ सेक्टर 19च्या, कारण की दुपारी जेवण सगळे पॅक झाले, तर आम्ही झोपलेलो आणि दुपारी झोपून आता उठलो. आता म्हटलं काहीतरी जाऊया फिराक, तर त्याच्यामुळे आम्ही निघालो. सेक्टर 21 आणि 19च्या मध्ये जत्रा भरली असा, तर थंयसर जाऊया आणि बघूया कशी परिस्थिती असा जत्रेत, काय काय असा. तर चला, जत्रा बघूया आता. तर चला मंडळी, ह्या रॅडक्लिफ स्कूल असा, याच्या बाजूलाच जत्रा असा ही, याच्या बाजूकच. तर आपण आता आतमध्ये जाऊया आणि बघूया की काय काय बघू भेटता. बाहेर स्टॉल लागले आहेत सगळे. आता हे नेहमीचे असतात की नवीनच माहीत नाही, कारण की आम्ही हैसर येणार नाही नेहमी. Spiral and more sandwich. चला.
तर चला मंडळी, आता आतमध्ये जाऊया. बरीच मोठी गर्दी दिसता. हयसर सगळी खेळणी आहेत बारक्या पोरांची. चिंचा बिंचा काय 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 काय. टेम्पर्ड ग्लास 50 रुपये. वा वा. टॅटू. हाँ. छोटा कड़ा है इसके हाथ का.
चालेल का? इससे छोटा नहीं.
हां, आहे तसा.
हातात घालायचं.
हात खाली दिसतो ना, काय नाही. हातात काय नाही ना.
घालून दे.
हे बा, हातात घालायचं असं बा असं.
हातात घाल.
टॅटू बनवतात. थंयसर गॉगल लागलेत. अरे लय लोक असतात बाबा. मंचुरियन. ए आई, मंचुरियन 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 पाहिजे का? पीठ नको? मंचुरियनचं पीठ नको. पापड. बाहेरून वाटणार नाही पण आतमध्ये लयच गर्दी आहे. चलीची मारामारी दिसता. चला, चल तू पुढे. तर आता खाऊची लाईन चालू झाली आहे मंडळी. ए, इकडे जायचंय? पाणीपुरी, रगडापुरी असं जायचंय. मंचुरियन, चायनीज, भेळ. इथून पण एंट्री वाटतं, लोक इथून पण येतात. दुर्वा गोळा, गोळावाला, पापडवाला, दाबेलीवाला. मायला गणपतीतले खेळ, बॉल टाका.
मंडळी, पोरा बोटी चालवतात, पाणी होडी.
जायचं पाण्यात.
तर चला मंडळी, फायनली ड्रॅगनच्या राईडमध्ये बसलो. आता काय परिस्थिती माहीत नाही. दीदी, मी, बाबू, दुर्वा सगळे बसलो. आता बघूया चालू होतली, मग मजा येते का बघूया. पडणार नाहीस ना? चला मंडळी, ते एक राईड फायनली केलं. आता बाहेर पडलो. नाही नाही होय होय करून एक राईड केलो आम्ही. हे बघ. काय घेतो तुम्ही? मला लागेल. तर चला मंडळी, फायनली घरा गेलो. जत्रा एकदम मस्त होती उलव्यात. जनरली एवढी मोठी जत्रा नसतात, पण यावेळी जत्रा एकदम मस्त होती. बरेचसे खेळ होते, खाण्याचे स्टॉल खूप होते. मी घरा गेलो ऑलरेडी. आता जेवतलो, मासे बिशे रवले ते सगळे संपवतलो आज. तर ह्यो व्हिडिओ तुमका कसं वाटलं आमका नक्की कळवा. या व्हिडिओक लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करूक विसरू नका. चला आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.